विशाखा तुमचं स्वागत आहे पहिले तर एक खूप गोड असा विषय घेऊन येत आहे आई आई हा विषय नेहमी सगळ्यांच्या जवळचा असतो आणि तशीच एक फिल्म आता तुम्ही घेऊन येत आहे पहिल्यांदा या फिल्मबद्दल ऐकायला आम्हाला आवडेल वेल्डन आई हा सिनेमा मुलाची काळजी मुलाचं लग्न मुलाचं मुलाचा संसार नीट पावा यासाठी कटाटू हा सिनेमा त्याच्यावर आधारित आहे पण तरी सुद्धा त्यामुळे विनोदी आहे म्हणजे सतत कारुण्याची झालं आहे त्याला पण विनोदी पद्धतीने तो बांधला गेला आणि वेळ नाही या करता ती तीन दुपाई जी आई आहे ती या सगळा कसा र डावर असते मुलाच्या संसाराचा त्याच्या लग्नाचा कारण हे कुटुंब आहे अगरबत्ती विकणारी आणि घरकाम पोळीभाजी केंद्रात काम करणारी अशी ती आई आहे त्यामुळे पैशाची चणचण असली तर सुद्धा कधी असं तिच्या संवादातून दिसतं नाही की अरे आता पैसे देत आपल्याकडे कसं लग्न ती इतकं थाटामटात मुलाचं लग्न करावं इतकं कधी करते आणि सगळी सगळा खटाट होती मुलाचं लग्न का म्हणत नाही काय करायचं काय करायचं बापाला कसं म्हणवायचं आणि अरे तिचा नवरा आहे तो अत्यक्ष हेकेपोर आहे म्हणजे काही हट्टी आहे काय प्रचंड रिचीड आहे तो म्हणेल तेच अशा पद्धतीने करायचं तर त्याच्याबद्दल सुद्धा राग पण आहे आणि माया पण आहे कारण शेवटी नवरा नवरा आहे तर म्हणजे किती त्याच्याशी भांडली तरी ती गोळ्या घ्या असं वगैरे सांगणार त्यामुळे ते ते ममता आजी आईमध्ये असते ती बरोबर -बर या फिल्ममध्ये आहे आणि अगदी बारीक बारीक प्रसंगातून आमच्या लेखकांनी मांडलेली ले आणि आम आमच्या डिरेक्टर शंकरनी गुरगुणे यांनी ती छान टिपलेली आहे याबद्दल त्याचा खरंच होतो कारण मी आई हा विषय आपण जितका बोलावा तितका कर पण बारीक बारीक गोष्टीतून जेव्हा आपल्याला आई दिसते रं तेव्हा जास्त रूम येते त्यामुळे ती रंमत ना या श्रीमत नक्की तुम्हाला बघायला आम्हाला असा कोणता एखादा प्रसंग सांगशील जो रियल मध्ये पण झाला होता आणि रील मध्ये शूट करताना तुला तो प्रसंग कनेक्ट झाला हास प्रसंग कितीही भांडलो ना तरी आई गोळ्या घ्या असं बाप्पाला सांगते आई मला आठवते काही झालं घरात तरी सुद्धा ती, ती जेवलात का गोळ्या घ्या त्यामुळे हेच काही प्रसंग आहेत ना जिथे मी आईला माझ्या माझ्यातली आईला पण रिलेट करते माझ्या आईला पण रिलेट करते आज आई सोबत तू इथे प्रीमियरला पोहोचली होतीस ट्रेलर लॉन्च सोहळ्याला काय फिलिंग आहे किंवा त्यांच्याशी काय बोलणं झालं ते मला साखळी होती कॅमेरा समोर काय बोलायचं मला मला म्हटलं काही नाही तुला माझ्याबद्दल वाटलं विचारत विचारतो मी त्याच बोलतो तिला खूप आनंद झाला अशा पद्धतीने तिथे यायला मिळाले तर तिने प्रिव्ह्यू बघितला त्याच्याबद्दल छान आहे मला तिने मेसेज केला राहतो आवडेल लोकांना तुझी फिल्म म्हटलं आईला आवडली ना अजून काय पाहिजे ती कायमच माझ्या कामाबद्दल तिला कौतुक असतं कायमच लोक मला प्रेस करतात तिला कमतुक असतं आई शेवटी बाळाने आपली किती धडपडली किती छान काम केलं तरी तिच्यासाठी तो एव्हरेस्टच असतो त्याच्यामुळे शी इज व्हेरी हॅपी ओके okay. इतर कलाकारांबरोबर काम करून हा अनुभव कसा होता हा प्रवास कसा झाला छान फॉर दॅट मॅटर मला सांगावंच वाटतं एकतर अगदी मध्यमवर्गीयपेक्षा थोडंसं खालच्या स्तरातलं तरी पण त्या चाळीत ते राहतात चाळ वजा अशी बैठी घर आहेत त्याच्यात ते राहतात तर मला याच्याबद्दल चाळ वजा असलेल्या घरामध्ये ते राहतात बैठी घरांमध्ये तर मला याच्याबद्दल फार गंभ वाटली की नाही का असे सिनेमांमध्ये वेगवेगळे लोकेशन्स असतात वेगवेगळ्या ठिकाणी कॅमेरे लावतात आणि oh. सीन चोर करतात पण मला याच्याबद्दल आमच्या दिग्दर्शकाचं आणि कॅमेरामॅनचं प्रचंड कौतुक करावं असं वाटतं की एका खोलीमध्ये कुठलाही सीन रिपीट अँगलनी लागले एका खोलीमध्ये हे मला टेक्निकल भाग म्हणून मला या सिनेमाचा फारच आवडला मला फारच आनंद झाला की एक वेगळा पद्धतीने अँगल दुसऱ्या पद्धतीने अँगल म्हणजे कुठलाही सीन बघताना अरे सेम अँगल लागलंय असं झालं नाही आणि त्याबद्दल त्या दोघांचं खरंच कौतुक आहे आणि कलाकार म्हणून म्हणजे तर सिनेमा घेतलाच तेव्हाच मुलांना वाजत गेला तेव्हाच मला वाटतं की अरे छान स्टोरी आहे मुलगा जरी हिरो नवीन असला तरी सुद्धा काम करायला मजा येईल आणि अशा नव्या सुद्धा काम करायला वेगळी एनर्जी आपल्याला लावावी पण लागते त्यांना पण खेचून घ्यावं लागतं की अरे चल त्याच्यामुळे सुद्धा एक इव्हेंट एक करण्याची गंमत निराळी आहे आणि बाकीशी सगळी मुलं आहेत त्यांनी सगळ्यांनी छोटी छोटी कामं केली हो त्यामुळे प्रत्येकाला स्क्रीनचा एक्सपिरियन्स आहे आणि तो नक्कीच काउंट होतो आणि विजय सर आहे माझा नवरा म्हणजे मी बघितलं म्हणजे मला करताना जितकी मजा आली ना त्याच्यात चौपट मला त्यांचं काम बघताना मजा आली बरं वाटतं चौकटा म्हणजे मला त्यांचे बारकावे मला स्क्रीन वर दिसते तेव्हा मला कळले कामाच्या नादात पण मी काय मॉनिटर वर सीन झाला की लोक बघणं होत नाही बऱ्याच आपल्याला पण आता मी स्क्रीनवर परवा जेव्हा फिल्म बघितली टीव्ही बघितला तेव्हा मला लक्षात आलं की काय रेंज असावी म्हणजे खूप शिकण्यासारखं आहे या सगळ्या मोठ्या कलाकारांकडून तर ते विजय निकम सरांत मला बघायला शिकायला म्हणजे त्यांना काय हिंदी मध्ये किती बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास करतात काय पद्धती जरी आपल्या टायमिंग अरे हेच तर हवं होतं ते क्लिक होतं त्यावेळेस त्यामुळे त्यांच्याकडनं खरंच खूप शिकण्यासाठी आणि अजूनही माझं असं होतं की बिंग एन ऍक्टर्स मला तशी सवय ना की पटपट पटपट फास्ट स्क्रीन मध्ये बोलायची त्याची डबिंग करताना खूप माझी वाट लागते

<laughs> आई <laughs> तर माझी संधीच बघत असते माझी वाटतो पण एकदा भटाचा हे जे माझं नाटक होतं तेव्हा मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा जेव्हा पुरस्कार मिळाला होता तर त्यावेळेस आई प्रचंड खुश झाली होती माझ्या वडिलांचं कायमचं एक स्वप्न असं होतं की आपली मुलगा झीवर दिसावी वेगवेगळ्या चॅनलवर दिसावी असं त्यांचं खूप स्वप्न होतं ते स्वप्न माझ्याकडनं तिच्यासाठी असं की तिला बक्षीस मिळालं तर तू नानांचं स्वप्न पूर्ण केलं तर ते त्यावेळेस तिला खूप घहीवरून आलं होतं आणि त्यावेळेस मला हो सगळ्यात महागाची साडी होती त्यावेळेस पाच हजार रुपयाची तर त्यातले मग आई म्हणली आता हे पैसे तू मी देते असं करून तर ते माझ्यासाठी अजूनही काही गोष्टी आपल्याला आठवतात आण तर आर्थिक गोष्टी असतील तर त्या नक्कीच आठवतात काय म्हणजे तो एक प्रसंग खूप जवळ जवळचे एवढी काय केवढीतली काही गोष्टी असतात ना आपल्या तर तसं तो नक्कीच मला वाटतं ही फिल्म पण तशीच असणार आहे आता सगळे जसे ते सर म्हणाले की दिवाळीनंतर आईला डेटवर घेऊन जा ही फिल्म नक्कीच बघायला आवडेल सगळ्यांनाच थँक्यू सो मच जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील जाता जाता मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की प्रत्येकाला आपली आई खूप जवळची असते तशीच ही वेडन आई Uh, बघायला तुम्ही एक तीच ऑक्टोबरला सिनेमागृहात नक्की या माझी खात्री आहे तुम्हाला सिनेमा थेट तुमच्या आयुषी रिलेट करून देईल थँक्यू सो मच अँड ऑल द बेस्ट थँक्यू